सर्व पुजारी मंडळ आणि तुळजापूरच्या स्थानिक रहिवाशांची, अ, पुजाऱ्यांची अशी तक्रार होती की काही पास जे राखीव असतात, जे ट्रस्टनं राखीव ठेवलेले आहेत, त्या पासचा बाजार मांडला जातो. त्या ठिकाणी कुणाला पास दिला जातो याची नोंद, जी पक्की नोंद होत नाही, सस्पेन्शन लिहिलं जातं आणि तोच पास परत फिरून येतो. आमची आणि पुजारी मंडळाची एवढीच मागणी आहे की ह्या पासमध्ये खरेच व्ही आय पी असतील तर त्या व्ही आय पींना समजा दोनशे रुपये तुम्ही ठेवलंय तर सगळ्यांनाच समान न्याय असावा, म्हणजे कुणालाही फ्री पास असू नये. समजा सगळ्यांना दोनशे रुपये लावले तर सगळ्यांसाठी दोनशे रुपये असावे. आणि तुम्ही कुणाला पास देताय ह्या जी पक्की यादी एक तर वेबसाईटला पाहिजे, त्यांच्या संकेतस्थळावर पाहिजे, किंवा ती पक्की यादी जर पाहिजे, सस्पेन्सिनं लिहायचं, परत तोच पास फिरून अ, यायचा, आणि यामुळं भाविकांची लूट, ह्या पासच्या माध्यमातून भाविकांची लूट तुळजापूरमध्ये होते आणि हे देवस्थान बदनाम अ, काही चुकीच्या लोकांमुळं अ, होतंय. हे प्रकार थांबले पाहिजेत अशी सगळ्या पुजारी मंडळांची, तिथल्या स्थानिक नागरिकांची मागणी आहे. खरं तर हे पास बंद केले पाहिजे, देव देवासमोर सगळे समान पाहिजेत आणि हे पास बंद करून सगळ्यांनाच समान न्याय द्या. जे कुणी व्ही आय पी कुणी साधा असं न ठेवता जे साध्याला साध्या माणसाला न्याय, दोनशे रुपयाला जर पास स्पेशल दर्शन पास साध्या माणसाला मिळत असेल तो व्ही आय पीला दोनशे रुपये देणं कुठल्या व्ही आय पीसाठी खूप मोठी गोष्ट नाही. मग दोनशे रुपये द्यायची कुणाची प- परिस्थिती नाही असं नाही ना. समजा मला माझ्या अ, जवळची कोण लोक आली तर मी दोनशे रुपये देऊन त्याचा पास घ्यावा, पण ह्याच्या माध्यमातून जर कोण तिथं पासचा बाजार मांडत असेल तर हा पास बाजार थांबला पाहिजे, ही मागणी तुळजापूर सहित सगळी आमच्या. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तेच सांगितलं.